नमस्कार. कारल्याचे गुणधर्म किती आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु karlyachi bhaji म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत नाकं मुरडतात. पण आज आपण अजिबात कडू न होता चमचमीत भरलं कारलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कोवळी कारली घ्यायची आहे. भरलं कारलं बनवायचं असेल तर अशी छोटी छोटी आणि कोवळी कारली घ्यायची. कारल्याला अशी मध्ये चीर देऊन घ्यायची आणि त्यातला बियांचा संपूर्ण भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आता ही कारली अजिबात कडू होऊ नये यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये 1 चमचा मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि पाव चमचा हळद घालायची. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि कारल्याच्या आतमध्ये दोन्ही बोटाच्या मदतीने असं व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर सर्व कारल्यांना आपण हे मिश्रण लावून घेतलं. आता ही कारली आपल्याला वाफवायची आहे, त्यासाठी एका गाळणीमध्ये ठेवायची. कारली सर्व गाळणीमध्ये आपण ठेवून घेतली. कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे. आता या गरम पाण्यावर आपल्याला ही कारली 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. कारली आपण अशी वाफवून घेतली तर कारल्याचा संपूर्ण कडवटपणा नाहीसा होतो. आता आपल्याला कारल्यामध्ये भरण्यासाठी सारण बनवायचे. त्यासाठी 2 ते 3 चमचे सुकं खोबरं भाजून घेतलं, 1 चमचा भाजलेले तीळ घ्यायचे, 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे, आलं लसूण घ्यायचं आहे आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद पावडर घालायची आणि अर्धा चमचा आपला घरगुती मसाला घालायचा. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला फिरवून घेतलं. सुरुवातीला यामध्ये मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला हे जाडसर असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीचं आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. अगदी मस्त चटपटीत असं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. तोपर्यंत बघा इकडे आपली कारलीसुद्धा 10 ते 15 मिनिटं छान वाफवली गेली आहे. कारली वाफवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतली. तयार केलेलं जे आपण सारण आहे किंवा मग जे कारल्यांचा आतमधला मसाला आहे तो यामध्ये व्यवस्थित आपल्याला असा स्टफ करून घ्यायचा आणि हलक्या हाताने याला व्यवस्थित दाबून घ्यायचं. या पद्धतीने जर तुम्ही ही कारली बनवली तर अजिबात कडू लागत नाही. आपण ही कारली लिंबू, मीठ आणि हळद लावून स्टीम केलेली आहे, त्यामुळे त्यातील संपूर्ण कडवटपणा नाहीसा होतो आणि मस्त चटपटीत या ठिकाणी आपण हे मसाला बनवलेला आहे, व्यवस्थित स्टफ करून घेतलेला आहे. आता ही कारली आपण फ्राय करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपण स्टफ करून घेतलेली कारली यामध्ये घालूयात.
झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊ. झाकण ठेवून आपण खालच्या साईडने कारली आपण छान फ्राय करून घेतलेली आहे. सुरुवातीलाच फक्त 1-2 मिनिटं वाफ काढून घ्यायची, त्यानंतर यावर झाकण ठेवायची अजिबात गरज पडत नाही. आता ही कारली आपण आलटून पालटून व्यवस्थित सगळीकडून छान फ्राय करून घेऊया. तेलामध्येच फ्राय करायची म्हणजे मस्त चमचमीत लागते. तर इथे बघा आपण ही कारली छान तेलामध्येच व्यवस्थित अशी फ्राय करून घेतलेली आहे. तर आपली अगदी झटपट तयार होणारी अजिबात कडू न लागणारी karlyachi bhaji तयार झाली. धन्यवाद.